पहिला प्रश्न आहे, भारतात कोणत्या फळाचे सर्वात जास्त उत्पादन होते? ए टरबूज, बी आंबा, सी लिची, डी संत्री. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लिची. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सर्वात जास्त अपराध होतात? A Assam, B Uttar Pradesh, C Maharashtra, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिला अणुबॉम्ब कोणत्या देशात टाकला? A Japan, B America, C Bharat, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जपान. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय विद्यार्थी दिवस कधी साजरा केला जातो? ए 2 ऑक्टोबर, बी 15 ऑक्टोबर, सी 10 जानेवारी, डी 26 जानेवारी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 15 ऑक्टोबर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाला हिरवा ग्रह म्हणतात? ए शनी, बी नेपच्यून, सी गुरु, डी शुक्र. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नेपच्यून. पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? A Mumbai, B Kolkata, C Bhopal, D Bangalore. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुंबई. पुढचा प्रश्न आहे, भारताचे जुने नाव काय होते? A Aryavart, B India, C Bharatvarsh, D Jambudvipa. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जम्बूद्वीप. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा धर्म कोणता आहे? A Hindu, B Christian, C Muslim, D Buddha. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ख्रिश्चन. पुढचा प्रश्न बघा, मनुष्याचा जन्म सर्वात पहिले कोठे झाला? A Bharat, B Africa, C America, D Ukraine.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आफ्रिका. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांची जात कोणती आहे? ए चांभार, बी न्हावी, सी वैश्य, डी मराठा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वैश्य. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात जुना वेद कोणता आहे? A Samaveda, B Yajurveda, C Rigveda, D Atharvaveda. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ऋग्वेद. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.